RSS सारखा, भाजप सारखा पक्ष या ठिकाणी अस्तित्वात आला आहे. एखाद्या सरन्यायाधीशाला जर खेटर उचलून मारित असतील तर यापेक्षा निंदनीय बाब कोणती आहे? तुम्ही आम्ही 18 पगड जातीचे माणसं या ठिकाणी खरोखरच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडलेला असतो. आपण या ठिकाणी तरुण आहेत, या देशाचं भविष्य आहे. या लढ्याला फक्त आंबेडकरवादच थांबवू शकतो. RSS ला थांबवण्यासाठी आंबेडकरवादीच पुढे येऊ शकतात, परंतु याच्यामध्ये काम करत असताना आंबेडकरवादी संघटनेनेही आपण मोठ्या भावाची भूमिका घेऊन इतर छोट्या मोठ्या जातीलाही समूहाला आपल्या छोट्या भावालाही सोबत घेऊन काम केलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय खासदार माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे साहेब यांची ही सामाजिक संघटना आहे भीमशक्ती नावानं या महाराष्ट्रामध्ये, तर इतर राज्यामध्येही संघटना चालते. संघटना उभी करण्याचे कारण या देशामध्ये बाबासाहेबांचं निर्माण झाल्यानंतर खरोखरच या जातीवर अन्याय अत्याचार वाढले. या भारतामधला साळी माळी कोळी 18 पगड जातीचा माणूस सुरक्षित होता का, असे अनेक प्रश्न होते. त्यानंतर पॅंथर उदयास आली. पॅंथर उदयास आल्यानंतर पॅंथरमधूनही अनेक नेते घडले. प्रत्येक नेत्यांनी आपला आपला भांडवल कुठंतरी मांडायचा निर्धार ठेवला. बाबासाहेबांची स्वप्न साकार होण्यासाठी जागेवर बाबासाहेबांची स्वप्न राहिली. बाबासाहेबांची स्वप्न होती काय? माझा समाज शिकला पाहिजे, या देशामधला शोषित पीडित वंचित दीनदुबळा व्यक्ती पुढे आला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, तो आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. या पद्धतीनं बाबासाहेबांची स्वप्न होती. परंतु या देशामध्ये कालांतरानं झालं काय? या देशामध्ये शेटजी भटजी लाटजीचं राज्य आलेलं आहे, RSSचं संघटन वाढलेलं आहे, भाजपची विचारसरणी वाढलेली आहे, या देशाचं संविधान धोक्यामध्ये आहे. म्हणून आपल्याला या देशाचं संविधान वाचवायचं असेल तर भीमशक्ती सामाजिक संघटनेला आणि राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांचे हात आपल्याला बळकट करावे लागतील. बाबासाहेब म्हणले होते, मी समतेचा रथ इथपर्यंत चालवीत आणलेला आहे, ज्याला समोर नेता आला त्याने ते खुशाल न्यावा, ज्याला ढकलता आला त्यांना तो ढकलावा, ज्याला ओढता येईल त्यांना तो समतेचा रथ ओढावा. माझ्या चळवळीचा रथ मी इथपर्यंत आणलेला आहे, परंतु मागं ओढता येईल असं काही करू नका. माझा रथ जागेवर उभा राहिला तरी चालेल, माझा आंबेडकर चळवळीचा हा रथ जाग्यावर राहिला तरी चालेल, परंतु याला मागे वळू नका. अशा पद्धतीचं बाबासाहेबांची या मुवमेंट बद्दल, या चळवळीबद्दल ध्येय धोरणं राहिलेली आहे. परंतु कालांतरानं या समाजाला न्याय द्यायचा आहे, इथल्या 18 पगड जातीला न्याय द्यायचा आहे. त्यांच्या विचाराचा गाडा जर पुढे कोणी नेला असेल तर राज्य खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांनी नेलेला आहे. सामाजिक न्याय मंत्रीपद त्यांना मिळालं. सामाजिक न्याय मंत्रीपद मिळाल्यानंतर आपले मायबाप, आपले आईवडील आपल्याला निंदन कुरपण करून कष्टाची भाकर खाऊ घालतात, आपल्याला शिकवतात. आपल्या माईचं कपाळावरचं कुंकू नाकाच्या शेंड्यापर्यंत येतं, तोपर्यंत आपली माय माऊली शेतामध्ये राब राब राबती आणि आपल्याला शिकवती. परंतु या देशामध्ये आपण शिक्षण घेत असताना आपल्याला कुठंतरी एखादं ठिकाण लागतं. आपण राहतो खेड्यापाड्यामध्ये, परंतु तालुक्यावरच्या, जिल्ह्यावरच्या शाळेमध्ये जात असताना वेदना काय होतात ते तुमच्या हृदयाला माहीत आहेत. आपल्या मायबापांना आपल्याला शिकवण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आपण कुठं कमी पडतो याकडे लक्ष तुम्ही तुमचे लहान बंधू शिकतात त्याकडे तुमच्या त्या वेदना तुम्हाला जास्त काळ काय सांगायची गरज नाही. परंतु त्या लेकराला शिक्षणासाठी कुठंतरी जिल्हा पातळीवरती वसतिगृह असावीत, गव्हर्नमेंटची सरकारची वसतिगृह असतात, तर ती वसतिगृह देण्याचं काम चंद्रकांत हंडोरे साहेबांनी केले आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये बी आपण जाता येताना वाटेवर बघत असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलावली मुलींचं वसतिगृह, त्या वसतिगृहामध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या गुणवत्तेच्या आधारे त्यांना त्या ठिकाणी त्या वसतिगृहामध्ये प्रवेश दिला जातोय. आमच्या ओपन समाजालाही त्या ठिकाणी वसतिगृहामध्ये जागा मिळावी, त्या वसतिगृहामध्ये त्यांचाही कुठं मोलाचा वाटा असावा म्हणून त्या ठिकाणी 20% जे वसतिगृहामध्ये मुलं भरल्या जातात शासकीय वसतिगृहामध्ये, ते सुद्धा हंडोरे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. रमाई आवास योजना आपण पाहिली असेल, रमाई आवास योजना ही घरकुलाची ही चंद्रकांत हंडोरे साहेबांना अंमलात आणलेली आहे. अनेक आमचेही माणसं, आपलेही इथले 18 पगड जातीचे लोक कारखानदारीमध्ये राहिलं पाहिजे. निस्ता का आता बिर्ला, टाटा, बिर्ला, अंबानीचेच कारखाने असावेत असं नाही, आपलेही कारखाने कुठेतरी उभे राहिले पाहिजे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये चंद्रकांत हंडोरे साहेबांनी 480 माणसं त्यांना 7-7 कोटीचे कारखाने देऊन सक्षम कारखानदारीमध्ये सक्षम बनवण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, ज्या बाबासाहेबांनी समाजाची दीक्षा घेतली, नागपूरची दीक्षाभूमी आपण सर्वांनी बघितलेली आहे. त्या दीक्षाभूमीची ओळखण म्हणून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय भवन उभी केली. त्या सामाजिक न्याय भवनामध्ये अण्णाभाऊ साठेचं महामंडळ आहे, चर्मकाराचं महामंडळ आहे, मौलाना आझादाचं महामंडळ आहे, अशा अनेक 18 पगड जातीचे त्या ठिकाणी महामंडळ स्थापन केलेली आहेत आणि त्यांना थांबण्यासाठी, राहण्यासाठी सामाजिक न्याय भवन हंडोरे साहेबांनी बांधलेली आहे. अनेक लोकांना गायरान जमिनी देण्याचं काम हंडोरे साहेबांनी केलेलं आहे. असे एक नाही तर अनेक निर्णय घेतलेले आहेत. म्हणून आपल्याला जर आपण कधी पुस्तकाच्या लिखाणामध्ये वाचाल, माणूस गेल्यानंतरच माणसाचा कार्यकाळ निघल्या जातो. ही महाराष्ट्राची, या देशाची शोकांतिका आहे. जिवंतपणे माणसाची कदर केल्या जात नाही, परंतु माणूस मेल्यानंतर त्याची वाहवा केल्या जाते, त्याला डोक्यावर घेतल्या जातं. हे या देशाची शोकांतिका आहे. म्हणून आपण सगळ्या तरुणांनी अभ्यास करून आपण निवडलं पाहिजे. आपला नेता सक्षम असला पाहिजे. आपल्याला आर्थिकदृष्ट्या सर्वांना सक्षम केलं पाहिजे. अशा नेतृत्वाकडे आपण लक्ष देऊन आपण संघटना वाढवल्या पाहिजेत. गेली 10 वर्ष झालं, 10 ते 12 वर्ष झालं तब्बल या संघटनेमध्ये मी काम करतोय. ग्रामीण भागातला मी बी एक कार्यकर्ता आहे तुमच्यासारखाच. मी या संघटनेमध्ये साधा सदस्य म्हणून होतो. सदस्यापासून तर तालुका युवा, तालुका उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष अशी माझी लढाई राहिलेली आहे. माझा हा कार्यकाळ 15 वर्षाचा सतत चाललेला आहे. 15 वर्षामधून मला गेल्या 3 वर्षापासून भीमशक्ती सामाजिक संघटनेचं पद मिळालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वस्ती गावामध्ये रोहित्र नाही, ते रोहित्र देण्याचं काम हिंगोली जिल्ह्यामध्ये भीमशक्तीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. ज्या ज्या लोकांना घरकुल नाही, त्या त्या लोकांना घरकुल देण्याचं काम भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. ज्या ज्या लोकांना इथल्या ज्या काही स्थानिकच्या समाज कल्याणच्या ज्या काही योजना आहेत, त्या योजना मिळवून देण्याचं काम देखील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आजही तुम्हाला या सर्व तरुणांना आम्ही आवाहन करतो की भीमशक्ती सामाजिक संघटना माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार तुमच्या तरुणांना जे काही पाठबळ लागेल ते थेट आमच्याशी संपर्क साधावा. माझ्यासोबतही नाही झाला संपर्क तर थेट हंडोरे साहेबांशी संपर्क साधावा, हे तुम्हाला या ठिकाणी मी आवाहन करतोय. याच्यामध्ये दबावाखाली कोणाच्या काम करायचं नाही. आपण चळवळीचं काम करत असताना आपण काही ध्येय धोरण वापरून या चळवळीचे काम करा. इथल्या शोषित पीडितांचं काम असू द्या, घरकुलाचा मुद्दा असू द्या, कुठल्याही सरकारच्या विरोधामधला मुद्दा असू द्या का सरकारमधला असू द्या, आपण ही भेणारी भीमशक्ती नाही. आपण थेट इथला SP, DySP, collector यांना धारावर धरून त्यांना न्याय देण्यासाठी आपण हा लढा उभा करूया. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, तुमच्या सर्वांचं या भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. तुमच्या खांद्याला खांदा देऊन कधीही कुठल्याही सुखादुःखामध्ये भीमशक्ती वाढवण्यासाठी मी काम करणार आणि करीत राहील, हेच या ठिकाणी शासन देतो, तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द थांबवतोय. जय भीम, जय भारत.